नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर बघा, ढग वगैरे आलेले आहे, आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे. ते म्हणतात ना, म्हणजे वादळापूर्वीची शांतता, तसंच काहीसं झालेलं आहे. एकदम शांत झाडं वगैरे झालेले आहेत बघा. मी म्हणते तोपर्यंत वारं सुटलं, पावसानं वारा टाकला. आम्ही म्हणजे पाऊस यायच्या आधी जो असा वारा सुटतो त्याला म्हणतो पावसाने वारा टाकला. तर आभाळ वगैरे भरपूर आलेलं आहे आणि पावसाला सुरुवात झाली. काल पण आमच्या इथे मोठा पाऊस झाला, दीड वाजल्यापासून चालू होता आणि आज पण इथं बघा वातावरण झालेलं आहे. तर आता चार वाजलेले आहेत, तर चार वाजता बरोबर इथं पावसाचं वातावरण झालेलं आहे. एक साईडलाच आभाळ आहे, पण पाऊस हा नक्की येणारच येणार. इकडं मोकळा आहे बघा, तरीसुद्धा पाऊस हा येणारच आहे. तर इथं म्हणजे ऊन नसल्यामुळं आरू वरद बाहेर त्यांचा खेळ चालू आहे. ऊन नाही, पावसाचं वातावरण झाले त्याच्यामुळं तर खेळतायत ते बाहेर. बघा या पद्धतीनं असं वातावरण झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मस्त असं वातावरण झालेलं आहे आणि आत्ता थोडीशी वाऱ्याची झोक पण चालू होत आली. तर इथं बघा पावसाला सुरुवात झालेली आहे. थोडंसं आत्ता पाऊस यायला लागलेला आहे, वारं पण सुटायला लागले. मला तर वाटतं खूप वारं सुटत, तसं वातावरणच झालेलं आहे. तर आता आंबे पडतायत की काय असं वाटायला लागले, ह्या वाऱ्यात इतकं वारं सुटेल बघा. तर इथं आत्ता सुरुवात झालेली आहे पावसाला. तुम्हाला आवाज येत असेल बघा पत्र्यावरती पडलेला. तर इथे तुम्हाला आता खिडकीतून दाखवते बघा, भरपूर वारं सुटले. बघा किती तुम्हाला झाडं किती हललेली दिसत आहे. खिडकीतनं दाखवते, तिकडं पलीकडून मोबाईल भिजायला लागला म्हणून मी इथून खिडकीतून दाखवायला लागले. बघा किती झाडं हलतायत. तर बाहेर इथं पाऊस चालूच आहे. तर म्हटलं चला, आमच्या इकडं पाऊस आला म्हटलं की एक खूप मोठा प्रॉब्लेम जो असतो तो म्हणजे लाईट जाते, लगेचच लाईट जाते. तर म्हणून म्हटलं आता साधारणतः एक पाच वाजत आलेले आहे, तरी पण म्हटलं चला पाऊस कधी उघडतोय काय माहीत नाही. वरत बाहेरून तिथून खिडकीतून बघतोय, तो काय भिजत नाही वरती पत्रा असल्यामुळे. तर म्हणून मग इथं माझी भाकरी वगैरे करून घ्यायची गडबड चालू होती. कालवण मी अगोदरच करून घेतलेलं होतं बटाट्याचं, म्हणजे जे गडबडीत कालवण होईल तेच मी करून घेतलेलं आहे. नंतर लाईट गेली का खूप प्रॉब्लेम होतो, अंधारात काही सुचत नाही, बॅटऱ्या वगैरे आहे ते सगळं उतरतं, कारण लाईट कधी येते काय माहीत नाही. आणि आमच्या इकडे लाईट गेली का रात्र रात्र लाईट जाते, सकाळीच येते असं पण होतं. त्यामुळे आम्हाला मग काळजी घ्यावी लागते. तर इथं माझा स्वयंपाक चालू होता. थोडीशी मी खिडकी उघडी ठेवलेली होती मग आणि बाहेर बघा खिडकीतून सुद्धा तुम्हाला पाऊस दिसत असेल, पाऊस हा चालूच होता. आणि काय झालं होतं त्यात वरदला पण भूक लागलेली, तर तो पण म्हणलेला म्हणजे मला भूक लागली, स्वयंपाक लवकरच कर. तर म्हटलं चला आणखी थोड्या वेळानं करण्यापेक्षा आज जरा लवकरच करूया, पावसा पाण्याचं आपलं बरं पडेल. तर पटपट इथं बाजरीच्या भाकरी करून घेते, बटाट्याचं कालवण अगोदरच करून घेतलेलं आहे. तर भाकरी आहे ना मी अशी दोन हातानेच सोडते, मला तशीच सवय आहे. काय काय असे एका हाताने पण टाकतात, ज्याच्या त्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. तर मला ही दोन हातानेच टाकायला येते. आणि कसं होतं, बाजरीची भाकरी जर आपण एका हाताने जरी टाकली ना तर त्याला फोड येतात आणि फोड आलं का मग भाकरीला पापड सुटत नाही. आणि तशी भाकरी बिना पापडाची भाकरी काही खाऊ वाटत नाही. बाजरीच्या भाकरीला एक साईडनं पापड आला तर मग खूप छान लागते बघा खायलासुद्धा. तर हे काय झालं होतं, हे पीठ जे आहे ना ते घरगुती चक्कीतून दळून आणलेलं आणि हे पीठ खूपच म्हणजे असं मऊ मऊ आलेलं आहे, त्यामुळे परातीला खालनं जास्त चिकटते आणि बाजरीचं पीठ अगोदरच चिकट पण असतं. तर म्हटलं आता आज सुद्धा मी काय बाजरीचं जास्त दळून आणत नाही, थोडं थोडंच आणते, त्यामुळे संपवायचं असंच. आणि आमच्या इथंच म्हणजे शेजारच्यांकडूनच हे दळून आणलेलं. तर म्हटलं आता असू द्या, त्यांना पुढच्या वेळी सांगूया. आणि इथं माझं मग भाकरी करून घ्यायचं चालू होतं. आणि मी बाहेर खिडकीतून पाऊस पण बघत होते, पाऊस कसा आहे, वारं काय म्हणतंय. आणि इकडं वरद मला हाक मारतोय, त्याचं म्हणणं आहे की झाली का नाही, मला जेवायचं आहे. आणि माझी इथं गडबड उठली उठलेली लाईट जाईल म्हणून. गावाकडे बघा लाईटचा खूप प्रॉब्लेम असतो. तर इथं आता तव्यात भाजून घेतली खालच्या साईडनं आणि एका साईडनं आता इथं उलथण्यावरती भरून गॅसवरती भाजून घेते. तर तव्यात भाजाय भाजलं म्हटलं का तरीसुद्धा पापड सुटत नाही, पण असं गॅसवरती उलथण्यावरती धरून जर भाजली भाकरी तर छान असा पापड सुटतो. खरं तर बाजरीची भाकरी जी आहे ती चुलीवरती खूप टेस्टी लागते आणि खूप छान होते. बाजरीच्या भाकरी कडकच छान लागतात मऊपेक्षा. आणि इथं मग मी भाकरी करून घेते.
छान अशी आता ही भाकरी आपली भाजत आलेली आहे बघा, झाली सुद्धा भाजून. तर कशी मला भाकरी करता येतात का बघा. तर बघा गेलीच लाईट. तर चार्जिंगचा एक बल आणलेला आहे, त्यामुळे थोडंसं एवढा उजेड राहतोय, तो पण तो पण जास्त वेळ टिकत नाही. असू द्या चला, आता तो आहे तोपर्यंत पटकन भाकरी करून घ्या. बाहेर उजेड आहे अजून, पण घरात अंधार पडलाय वातावरणामुळे. पण बाहेर दार वगैरे उघडता येत नाही, वारं आहे ना अजून. थोडंसं कमी झाले मगाच्यापेक्षा. तर इथं माझ्या भाकरी पण झालेल्या आहेत. आता वरदला पटकन जेवायला देते, त्याला खूप भूक लागली. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वरदला पण म्हटलं पटकन जेवण करून घे, म्हणजे हा बल चालू आहे तोपर्यंत त्याला वाढून खाली देते. तर इथं वरद आता जेवण करायला बसलेला आहे खाली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.